Hello, good morning guys guys आम्ही गुड मॉर्निंग झाली आहे, आम्ही गुड नाईटला निघणार होतो, कारण की आमची ट्रेनचा टाइम होता कितीचा?
हा.
दोनचा. पण आता वाजलेले आहेत
पावणे दोनचा होता. पावणे पाच झालेत.
पावणे पाच झाले आहेत. त्यामुळे आमची ट्रेन ऑलरेडी बहुत डिले झाली, खूप डिले झाली आहे.
आणि आज खूप लेट आहे आणि
आणि अजून पण तिकडनं म्हणजे एल टी टी वरनं सुटलेली नाही. Just now maybe five minute before ती जस्ट सुटली आहे. ठीक आहे.
हा.
नितेश, तू काय बोलत होता?
काय? काय?
नितेश बोलतो आपण नारळ देऊया का?
काय नारळ कोणाला देणार? सगळेजण थांबलेत, अजूनपर्यंत ट्रेन नाही आली.
तर आम्हाला गणपतीसाठी सॅटर्डेला पोहोचायचं होतं. सॅटर्डेला, संडेला सकाळी पोहोचायचं होतं, कारण की आम्हाला तिकडे जाऊन मग थोडा एक दिवस मिळाला असता पूर्ण.
संडेला संडेला सकाळी बोल.
बट सॅटर्डेची रात्रीची तिकीट काढून काही फायदा नाही झाला, कारण की आम्ही शेवटी रविवारी नाही पोहोचणार आहे सकाळी. आम्ही उद्या कदाचित संध्याकाळी पोहोचू, कारण की ट्रेन कदाचित,
कदाचित. आहे हो, नाही झालं पाहिजे तसं.
बट काय माहित नाही आता, कारण ट्रेनचं माहित नाही अजून की आता पता नाहीये. गणपतीमध्ये हे सगळे प्रॉब्लेम होतातच, आपल्याला माहिती आहे. आपल्या कोकणामध्ये एवढी लोक असतात जाणारे, आणि आता तर हा विकेंड आलाय सॅटर्डे संडे, सो विचारायला नको. ह्या विकेंडला तर सगळे, माझे तर सगळे फ्रेंड्स मोस्टली गेलेत गावी ह्या विकेंडला, त्यामुळे खूप गर्दी असते ट्रेनला. सो हे सगळे प्रॉब्लेम होत राहतात ट्रेनचे, बट त्यावर काहीतरी करण्यात आलं पाहिजे.
नॉर्मल गेलं तरी पण गर्दीच असते.
नॉर्मल गेलं तरी कोकणामध्ये
नाही.
येस.
हा तशी तर असते, पण मोस्टली गणपतीचा सण तर तुम्हाला माहिती आहे किती मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. त्यामुळे एकूण एक एक प्रत्येक घरातले सगळे चाकरमानी आपल्या गावी जातात, त्यामुळे एवढा वेळ तर आपल्याला थोडं सहन करू शकतो आपण बाप्पासाठी. पण दिवेशची जाम चिडचिड होते आल्यापासून. ठीक आहे, जाऊ दे, गाडीने जाणारे माणसं, आम्हाला सवय आहे ट्रेनची, जाऊ दे. <laughs> चलो गाईज, बाय. ट्रेन आली की तुम्हाला अपडेट देते. Good morning guys. So guys, तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला दाखवलं, लिटरली चाललंय आणि आम्ही तरी अजून निघलो. आमचं ट्रेन अजून तिथून एल टी टी पण सुटली नाही. निघता निघताच आमची थोडी ट्रॅजेडी झाली आहे सगळी. मला माहिती आहे मी कधी पोहोचणार. त्याच्यामुळे झालं, म्हणून ट्रेनची तिकीट बुक केली.
काय काय मी काय केलं?
ट्रेनची तिकीट तूच बुक केली.
हा, मग मला आधी माहिती होतं पाच तास लेट होणार.
सगळ्या ट्रेन सुटल्या, तुझीच ट्रेन नाही सुटली.
तुझी म्हणजे आपली बुक केली आहे.
देखो इस इंसान का चेहरा ध्यान से देखो, ध्यान से.
हाय गाईज, कसे दिसतोय आम्ही सकाळ सकाळी?
पूर्ण प्रकाश पडलाय मस्त. फक्त गुड न्यूज ही आहे की आमची ट्रेन जी आहे ती सुटली आहे एल टी टी वरून.
एल टी टी वरून. त्यामुळे आता इकडे यायला अजून तरी दीड तास मे बी लागेल, एक दीड तास. सो
एक दीड तास नाही, म्हणजे आली आहे जवळपास, पण अजून त्याच्या पुढे तीन गाड्या आहेत. माझ्या मते दिवा पॅसेंजर पण हिच्या आधी आहे. आता जाऊ दे, काही नाही करू शकत.
नाहीतर काय,
फक्त शिव्या घालू शकतो I R C T C ला, रेल्वे प्रशासनला, कोकण रेल्वेला. फुल फालतूगिरी. माझा फुल फ्रस्ट्रेट झालोय. फक्त जरा आता जरा व्यवस्थित मला बोलता येते कारण गाडी सुटली आहे. मला जाऊन तिथे झोपायचंय.
त्या- नाही, त्यामुळे आमचा जीव भांड्यात पडलाय.
जीव भांड्यात पडलंय.
सो आता आम्ही रेडी आहोत बॅग घेऊन. जशी ट्रेन येईल तशी ट्रेन मध्ये चढून आम्ही झोपणार आहे,
हा, झोपणार हेच टार्गेट आहे.
कारण आमची झोपच पूर्ण नाही झाली ऍक्च्युली, कारण की आम्ही रात्रभर जागे आहोत. सो ठीक आहे, let's go. Ganpati Bappa.
Morya. So हे दिसते समोर, ही दिवा एक्सप्रेस आहे. आता ही एक्सप्रेस झाली आहे, ती पण आमच्या गाडीच्या पुढे झाली आहे. <laughs> पण आमची गाडीचा पत्ता नाही. दिवा ट्रेन पण पुढे चालली. क्या ही बोलेंगे.
पण खाली चालली आहे, खाली.
हा, खाली आहे.
म्हणजे एवढी गच्च नाही जशी नॉर्मली असते दिवा.
काय बोलायचं तुला?
म्हटलं एवढी अशी भरलेली नाही जशी नॉर्मली दिवा ट्रेन भरलेली असते ना तेवढी नाही.
हा, आपली पण ट्रेन आलेली आहे फायनली.
आ गई, वो आ गई.
फायनली आली आहे. आता लवकरात लवकर जाऊन झोपायचं.
आमची झोप पूर्ण झाली आता.
झाली पूर्ण.
हा, आता जेवायचं वाटतं.
अशा प्रकारे चिपळूण स्टेशन आलेलं आहे.
ती पाहिजे खाणार ते.
चार चार आठ बारा पंधरा. नाही, भस्मे भस्म्या झालाय तुला नितेश.
ती खाणार रे.
बारा सांगा.
बारा.
तुला चार
तुम्हाला दोन ना?
चार चार.
वीस वीस.
तुम्हाला दोन ना?
मी दोन बाबा.
दोन, मम्मी दोन,
मी चार.
हे खाणार चार
दादा दोन, मी दोन.
दोन दोनच खाणार तुम्ही पण.
बारा सांगा, पाच माणसं होत ना आपण.
सांगा. ते दोन दोन ची एक प्लेट येते, तुम्ही सांगा सात प्लेट. जावा जाऊ दे.
सात.
झाली का वडापाव पार्टी? कसा वाटला वडापाव?
हा,
वडापाव कसा वाटला?
फालतू. एक
त्या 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 वडापावपेक्षा हा वडापाव चांगला होता त्या लोकांपेक्षा. फ्रेश होता.
मग आपण बाहेरून घेतला ना.
आता गरम होता म्हणून खाल्ला, नाही खाल्ला पण नसता.
पाव पण फ्रेश होता.
हा काय खाली उतरायचं नाव नाही घेत पोरगा. <laughs> वरतूनच सगळं खाली उतरायचं नाव नाही. तो बोलेल आता माझं अजून झोपणं बाकी आहे. वडापाव खाणार, झोपणार.
हो नितेश.
मग
हो, झोपेल.
झोपणार झोपत त्यासाठी झाला नाही खाल्ला.
सो संगमेश्वरला पोहोचलोय आता. जाम थांबत थांबत चालली गाडी यार, कधी पोहोचत झालंय, कंटाळा आला. क्रॉसिंग वर क्रॉसिंग.
काळा
काय असतं?
ब्राऊन कलर असतो. डायनो
बाबूला सांगितलं बाबू कर.
हा,
डायनासोर ह्याचा डायनासोर बघ नुकतंच.
बाबूसाठीच घेतला होता की.
तुम्हाला कळत नसेल नक्की ती कशाबद्दल बोलते. सो ती ह्याच्याबद्दल बोलते. आमच्याकडे आता हे पर्याय आहेत की टाइम कसा गेला पाहिजे. नितेश मस्त ड्रॉइंग केली हा.
हो.
सगळे बघायचं आहे.
अरे इथं बाई त्याची ती गुलाबी कर.
अरे ते बाईचा हात लाल झाला.
हा, लाल झालाय.
बाई लाल झाली नितेश.
झालं आता हे काय ही ओढणी झाली मग पिंक वाली.
असू दे.
हे बघा, एक छोटा मुल इकडे आहे आणि एक छोटा मुल इकडे आहे. <laughs> काय रे? हा
हिरवा हिरवा आहे. आता शेतात उगवलाय बाय.
काय हिरवा हिरवा डायनासोर ना?
हा डायमंड वेगळा कर.
तो अजून कोवळो अरे, म्हणून तो हिरवो हा. <laughs> जरा जून होईत ना तर जरा बरा होईत तो. तांबडं तांबडं होत मग नंतर. आता जरा कोवळो हा तो. झाला की सांगा.
आता लाल करून टाकला त्याला.
मला पण दे ना एकदा.
खेळायला.
हा. पण जरा अवघडच लिहान काय तर. हे एवढेच कलर हो त्याच्यात.
ती प्रिन्स आणि प्रिन्सेस आहे ती.
होय.
हेच उरले आता लाईफ मध्ये.
काय करतात लोक मुंबईवरनं जातो साखर ड्रॉइंग करतात ट्रेनवर.
सिरियस साखर म्हणे.
चांगली गोष्ट आहे ना.
हा बा आता फुल शेड वगैरे देणार आहे डिझायनर.
पण तो नाही होत आहे व्यवस्थित, तो वरचा कलर मॅच नाही होत. अच्छा झाला. फायनली आपण आता पोहोचलोय. थोड्या वेळात कणकवलीचा बोर्ड दिसेल.
येस, एवढ्या तासांच्या तपश्चर्येनंतर तेरा तास तेरा तास आम्ही लोक ट्रॅव्हलिंग मध्ये होतो.
तेरा नाही, साडे दहा तास आणि अडीच तास आम्ही पनवेल स्टेशनला.
अरे पण टोटल तर हा, तेच झालं.
पहिल्यांदा पहिल्यांदा थांबलो आम्ही एवढा वेळ.
ओके,
फक्त कोणासाठी? बाप्पासाठी.
बाप्पासाठी.
नेमकं आम्ही उतरलो आणि एवढा मोठा पाऊस आलाय. मोठा नाही आला पण पाऊस आलाय. फुल सुक होतं इकडे आता बघा तुम्ही.
आज म्हणजे काहीच सोडलं नाही, म्हणजे सगळ्यांना त्रास द्यायचा.
लेलो लेलो और थोडा कष्ट लेलो. तरी एवढा मोठा अजून आला नाहीये, त्याच्या आधी गाडीत बसा चला.
चला गणपती बाप्पा
मोरया. पोचलो बा एकदाची स्टेशनला. आता
बाय गायजांनो, चाललो घरी.
<laughs> पोहोचू आम्ही आता दहा पंधरा मिनिटात घरी. आम्ही गाडीत बसलो आणि पाऊस पण थांबला अशा प्रकारे.
पेशन्स चेक करत होता, पेशन्स. गाडीत बसलो आणि पाऊस बंद झाले.
<laughs>
फक्त पेशन्स चेक करतो, बाकी काय नाही.
परीक्षा घेतोय ना. वाव, किती छान वाटतंय बाई ते.
हो, साईडला हँडल त्या साईडला.
बॅग कुठे घेतली? माझी बॅग कुठे?
त्यांनी घेतले.
त्यांनी घेतली ना स्कूटीवर.
चला घरी जाऊया. हाक मार आजीला.
हा दे कर.
आजी
तिला दिसत.
सोन मजा आहे,
दुसरा
बाबूला बाबू ये बाबू.
मजा आहे तुझी.
मजा आहे तुझी,
बाबू, बाबूचं लक्ष नाही.
आम्ही म्हणत होतो गेली कुठे काय माहिती,
तुझी सगळी.
बरं ना आई बाबांनी बरं का?
हो हो बरं.
चला बरा वाटला,
आणि का गेली हल्ली?
गेले आज.
गेले आतमध्ये.
आतमध्ये आतमध्ये.
हैली
चला भेटूयात थोड्याच वेळाने ब्रेक नंतर.
चला मधून
आम्ही घरी आल्या आल्या आधी आम्ही म्हणजे या दोघांनी तयारीला स्टार्ट केलंय. आता मंडप घालणार आहे पहिलं,
त्यासाठी आधी बांधलेली मूर्ती काढली आहे.
कारण की इकडे पूर्ण असं पडदा पडदा ना पडदा घालून मंडप येणार ना, त्यामुळे
मंडप येणार. काय केलं तिने?
बॅकग्राऊंड व्हॉइस.
ती पण कर. ती भाई मारते पण तिला तेवढं हे नाही ना.
काय करायचं मग, आमच्याकडे गणपतीच्या निमित्ताने उंदीर मामा पण आलेले आहे.
पाहुणचार करूया त्यांचा चांगला आणि पाठवून देऊया रे.
त्यांना उंदीर मामांना खायला काय काय द्यायचं ते बाहेर काढून ठेवूया.
पाहुणचार घे करूया आणि त्यांना गणपतीसोबत विसर्जन करूया त्यांचा.
जीव जीव घेऊया त्याचा जीव घेऊया.
गणपती बाप्पाला म्हणून बोला की त्याला लवकर बाहेर काढ बाबा.
गणपतीसोबत विसर्जन करून तर काय रे हा यार.
बाप्पा तुमच्यासोबत त्यांना पण घेऊन जा.
हे काय
सो तो मंडप जो आहे तो ह्या लेवलला लागणार आहे, ह्या लेवलला. सो आपल्याला पहिल्यांदा फॅन काढावा लागतो, मंडप मंडपी काढावी लागते आणि नंतर मग तो मंडप घालावा लागणार आहे. सो आता हे असं काही दिसतंय, अजून काही डेकोरेशनला काही हात घातला नाही, आता जस्ट चालू केलं आहे. पुढे पुढे दाखवू कसं काय आज आजचा दिवस कसा शेवट होतोय बघू, काय काय काम होतं आहे. आमचं टार्गेट आहे आज पूर्ण मंडपी मंडपी नाही मंडप पूर्ण घालून घ्यायचा आहे, मंडपी परत चढवायची आणि फॅन लावायचा आहे. हा आजचा टार्गेट आहे. नंतर जेवून झोपायचं आहे कारण खूप थकलो आहे. काढून झालं आता. काय काय म्हणतं, किती काढलं मंडप लावू नको हा.
कशात काढलंय विचार.
इकडे यांची तयारी, पूर्ण स्टँड धुतला, भांडी धुतली,
त्या बोलतात काय करतात काय माझ्या
माझ्या घरात काय करायचं?
फुल कुठे गेले?
सगळे पंखे काढून टाकले मारणार.
जेवणाची तयारी पण चालू आहे. काय आलं,
आजी घाबरली, सगळं काढून टाकतात.
काय काढून टाकतायत?
ते बोलले ना पंखा कशाला काढला.
हो मग काय बघितलं आता काय काय करता होती.
आता बरं ना मोबाईल नाही.
उद्यासाठी तयारी चालू झाली.
काय वाटतं का नाही ना?
ते बोलतात हे बांधलंय हे बांधलंय.
मग या वर्षी ते खेचून बांधलं होतं ना आपण.
हा
दिवेश
काय लागत नाही बघ, खुर्च्याला लावून बघ.
हा स्क्रू बाहेर आलाय भाऊ. थांब थांब त्याला ठोक.
झालं, वरती गेलं.
हा हे आता बांधलं की झालं.
हम्म. ते फॅनच्या इथून गेलं का वर?
गेलं गेलं वरती गेलं बघ.
हा गेलं गेलं दिसतंय. <laughs>
नाही जास्त बरं वाटत आहे तुम्हाला.
अरे ठीक आहे रे बाबा, चल बरोबर आहे.
ते बांध झालं बरोबर. पकडे खुर्ची घे बाजू.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि हा नेक्स्ट डे आहे, कारण की काल आम्ही झोपलेलो, जेवलो वगैरे, जेवढी तयारी झाली आहे तेवढीच ठेवून आम्ही झोपलेलो. सो तुम्हाला मी दाखवते आता कुठपर्यंत आला आहे आमची तयारी. म्हणजे मंडप तर घालून झाला आहे. Let's go.
ह्याला काय बोलतात, मंडपी ना?
मंडपी आणि हे मंडप.
येस. तर आम्ही एवढंच केलेलं, ह्याच्यापेक्षा जास्त काय करता आलं नाही. पण आज हा, ह्यालाच भरपूर वेळ लागलाय.
यालाच भरपूर वेळ लागलाय.
आता पुढची तयारी आज करायची आहे. तू जर खाली आलास तर चालशील
दिसतोय मी तरी पण नाही दिसत, तरी पण नाही दिसत.
खाली. सो आज पुढची, हा आज मंडप नाही काय ते डेकोरेशन डेकोरेशन करायचं आहे.
ऊंचे लोगों का दुख. आज डेकोरेशन करणार.
सो थोड्या वेळाने त्याचं पण सुरुवात,
तर लांब हो म्हणजे चांगला दिसेल मी, आता असा अँगल इकडे तिकडे जातो.
सो थोड्या वेळाने त्याची पण सुरुवात करायची. ती आपण दाखवू तुम्हाला आम्ही काय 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 डेकोरेशन करणार आहे ते. अजून तर काय माहीत नाही, ह्या लोकांनी काय ठरवलं तर नाही आहे.
हम्म.
Let see. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय, कारण की कालचा तुम्हाला पूर्ण दिवस दाखवला आणि इथून आम्ही नवीन ब्लॉग चालू करतो आहे.
हम्म.
सो
पुढे आपली गणपतीची कोकणातली सिरीज, कोकणातला गणपती ही सिरीज चालू होणार आहे. सो असंच प्रेम द्या आणि पुढचे ब्लॉग पूर्ण बघा. रोज काही ना काहीतरी नवीन घेऊन येऊ आणि असंच प्रेम करत राहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
बाय.